जालन्यात समृद्धी बाधित शेतकऱ्यांचं जलसमाधी आंदोलन थांबवण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा. देवमूर्ती येथील समृद्धी बाधित शेतकरी करणार जलसमाधी आंदोलन. आंदोलन मागे घेण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं प्रयत्न. जालन्यातील समृद्धी बाधित शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन थांबविण्यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. देवमूर्ती येथील शेतकऱ्यांचं मागच्या दोन महिन्यापासून धरणे आंदोलन सुरू आहे. जालना ते नांदेड समृद्धी महामार्गासाठी मूल्यांकनाच्या पाच पट रक्कम देण्यात यावी अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र आंदोलनाला दोन महिने उलटले तरी सरकारनं या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आज या शेतकऱ्यांनी जलसमाधीचा इशारा प्रशासनाला दिला होता. त्यामुळे हे आंदोलन मागे घेण्यात यावं यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. मात्र जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला. सरकारकडून याबाबत दुर्लक्ष होत असल्यानं आज दिनांक तीन रोजी गुरुवारी शेतकऱ्यांकडून अकरा वाजता विहिरीमध्ये जलसमाधी घेण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. सध्या आंदोलनस्थळी तहसीलदार छाया पवार, उपविभागीय अधिकारी रामदास दोंड, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, जालन्यातील चारही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांसह पोलीस कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी शेतकऱ्यांशी चर्चा करत असून शेतकरी मात्र जलसमाधी आंदोलनावर ठाम असून रात्री बेरात्री जलसमाधी आंदोलन करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.